नमस्कार मित्रांनो, सॉफ्टवेअरची अडचण, या महिलांची लाडकी बहीण योजनेचा अर्ज होणार रद्द. तुम्ही काय केलं आहे हे आपण सविस्तर बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. अर्जाची छाननी करण्याचे काम शासनाने ज्या एजन्सीकडे दिले आहे त्या एजन्सीच्या सॉफ्टवेअरला फक्त इंग्रजी भाषेचं कमांड आहेत, मराठी भाषेचं त्यांच्याकडे नाहीत. त्यामुळे या योजनेचे ऑनलाईन अर्ज हे इंग्रजीतून भरलेले स्वीकारण्यात येणार आहेत. महाराष्ट्रातील महिलांमध्ये सध्या लाडक्या बहीण योजनेची जोरदार चर्चा सुरू आहे. अर्ज भरण्यासाठी तहसील कार्यालय आणि सेतू केंद्रामध्ये महिलांच्या रांगा लागल्या आहेत. आता अर्ज भरलेल्या महिलांना झटका बसणार आहे. मराठी भाषेतून भरलेला अर्ज रद्द होणार आहे. शासनाच्या नव्या नियमानुसार महिलेची धावपळ उडत आहे. दरम्यान मनसेने काळ्या फिती लावून या प्रकरणाची निषेध केला आहे. राज्य सरकारने जाहीर केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत अनेक संभ्रम निर्माण झाले आहेत. यापूर्वी मराठीमध्ये अर्ज दाखल करण्यात आले आहेत, मात्र आता फक्त इंग्रजीमध्ये भरण्यात येणार अर्ज गृहीत धरण्यात येणार आहेत अशी माहिती समोर येत आहे. त्यामुळे महिला वर्गातून नाराजगी व्यक्त होत आहे. मराठी अर्ज का होणार बाद याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. अर्जाची छाननी करण्याचे काम शासनाने ज्या एजन्सीकडे दिले आहे त्या एजन्सीच्या सॉफ्टवेअरला फक्त इंग्रजी भाषेचं कमांड आहे, मराठी भाषेचं त्यांच्याकडे नाही. त्यामुळे या योजनेचे ऑनलाईन अर्ज हे इंग्रजीतून भरलेले स्वीकारण्यात येणार आहेत. जे अर्ज मराठी भाषेतून करण्यात आलेले आहेत ते रद्द ठरवले जातील. यानंतर बुलढाण्यात पडसाद मनसेकडून काळ्या फितीची यादी, याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. लाडकी बहीण योजना पुन्हा वादात आली आहे. केवळ मराठी भाषेचे अर्ज गृहीत धरण्यात येणार असल्याचे मनसे आक्रमक झाले आहेत. बुलढाण्यात मनसेने काळ्या फिती लावून निषेध केला आहे. अर्ज हे इंग्रजीतून भरले जावे, हे अर्ज मराठी भाषेतून भरण्यात आले आहेत ते अर्ज रद्द ठरवले जातील असल्याची महिलांमध्ये नाराजगी निर्माण झाली आहे. शिवसेनेकडून राज्यभरात मेळावे, याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. एकीकडे लाडकी बहीण योजनेच्या अडचणी येत आहेत, दुसरीकडे शिवसेना या योजनेचा प्रचार जोरात करण्याचा निर्णय घेतला आहे. विधानसभा निवडणुकीसाठी शिवसेनेचं मिशन ताई माई अक्का केले जाणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेकडून महिला वोट बँकवर विशेष लक्ष दिले जाणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी राज्यातील प्रत्येक जिल्हा आणि तालुक्याच्या पातळीवर शिवसेना महिलांचे मेळावे घेणार आहे. यानंतर सिल्लोडला पहिला मेळावा, याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. महाराष्ट्रात मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेला उर्फत प्रतिसाद मिळत आहे.
या योजनेसाठी आतापर्यंत एक कोटी ऐंशी लाखहून अधिक अर्ज हे शासनाकडे आले आहेत. या योजनेचा प्रसार आणि प्रचार मोठ्या प्रमाणात करण्याच्या शिवसेनेच्या सर्व जिल्हा प्रमुखांना सूचना दिल्याची माहिती सूत्राकडून दिली आहे. राज्यात शिवसेनेचा पहिला महिला मेळावा सिल्लोडमध्ये उद्या होणार आहे. त्यानंतर प्रत्येक जिल्हा आणि तालुका स्तरावर महिला मेळाव्याचे आयोजन केले जाणार आहे. विधानसभेच्या निवडणुका अवघ्या काही महिन्यावर येऊन ठेपल्या असताना या मेळाव्याच्या माध्यमातून शिवसेनेचा राज्यातील घराघरात पोहोचण्याचा प्रयत्न आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.